जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज.
छत्रपती संभाजी महाराज.
मी रुपेश पाटील, संभाजी ब्रिगेडचा पदाधिकारी आहे. गेल्या महापुरुषांच्या जयंती झाल्यानंतर कोल्हापूरमध्ये एक सातत्यानं मेसेज फिरतोय की महापुरुषांच्या जयंतीच्या वेळेला डॉल्बी आणि नको असलेले प्रकार कोल्हापूरमध्ये वाढायला लागलेत आणि हे थांबले पाहिजेत. तर हे थांबवण्यासाठी लोकांना, तरुणांना एक प्रेरणा मिळावी या उद्देशानं संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आम्ही हा उपक्रम ठेवलेला आहे. यामध्ये संपत पाटील नावाचा आमचा कार्यकर्ता आहे. तो सकाळी 4 वाजल्यापासून संध्याकाळी 4 वाजेपर्यंत सलग 12 तास दोन्ही हातामध्ये लाठी काठी घेऊन फिरत आहे. संपतची याच्यामागची भावना जी आहे ती तरुणांनी डॉल्बी आणि दारूकडे न वळता त्यांनी व्यायामाकडे वळावे, निर्व्यसनी राहण्याकडे वळावे. छत्रपती संभाजी महाराज घोड्याच्या पाठीवर बसून 20-20 तास दौड करायचे, त्यांच्याप्रमाणे आपल्या शरीरामध्ये ताकद यावी आणि आपण जे करतोय जयंती महापुरुषांच्या नावानं, त्यामुळं समाजातल्या इतर घटकांना त्रास होऊ नये, तर समाजाला प्रेरणा मिळावी या उद्देशानं आम्ही आज छत्रपती संभाजी महाराजांना अनोख्या पद्धतीनं अभिवादन केलेलं आहे.